D News Marathi, आपलं शहर, आपली बातमी.
आज दिंडोरी येथील मराठा विद्या प्रसारक समाजाचे जनता इंग्लिश स्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय दिंडोरी येथील नूतन इमारतीचा भूमिपूजन सोहळा शालेय शिक्षण मंत्री नामदार श्री दादाजी भुसे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी उपस्थितांना हिवाडी येथील जिल्हा परिषद शाळेच्या उपक्रमाची माहिती देत आपापल्या गावातील जिल्हा परिषद शाळांच्या विकासासाठी मदत करण्याचे आवाहन केले. तसेच आगामी काळात शिक्षण क्षेत्रात नाविन्यपूर्ण बदल आपल्याला पाहायला मिळतील, शिक्षक भरतीसह अनेक प्रलंबित प्रश्न लवकरच मार्गी लागणार असल्याची ग्वाही यावेळी भुसे साहेबांनी उपस्थित शिक्षक बंधू भगिनी व विद्यार्थी मित्रांना दिली. यावेळी राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री श्री नरहरी झिरवाळ, खासदार श्री भास्कर भगरे, माननीय श्री विलास विष्णू शिंदे, अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक, सह्याद्री फार्म मोहाडी, माननीय ॲडव्होकेट नितीन बाबूराव ठाकरे, सरचिटणीस, मराठा विद्याप्रसारक समाज, माननीय डॉक्टर सुनील उत्तमराव ढिकले, अध्यक्ष, मराठा विद्याप्रसारक समाज, माननीय श्री श्रीराम शेटे, माजी संचालक, मराठा विद्याप्रसारक समाज, माननीय श्री विश्वास बापूराव मोरे, उपाध्यक्ष, मध्य मराठा विद्याप्रसारक समाज, श्री संपतराव घडवजे, माजी संचालक, मराठा विद्याप्रसारक समाज, श्री बाळासाहेब क्षीरसागर, सभापती, मराठा विद्याप्रसारक समाज, श्री दत्तात्रय पाटील, माजी संचालक, श्री देवराम बाबूराव मोगल, माजी संचालक, मराठा विद्याप्रसारक समाज, माजी आमदार श्री रामदास चारोस्कर, माजी आमदार श्री धनराज महाले, कार्यकारिणी सदस्य माननीय ॲडव्होकेट संदीप गुडवे, श्री रवींद्र देवरे, श्री डॉक्टर सयाजीराव गायकवाड, माननीय ॲडव्होकेट लक्ष्मण लांडगे, श्री शिवाजी गडाख, श्री अमित बोरसे, डॉक्टर प्रसाद सोनवणे, माननीय ॲडव्होकेट रमेशचंद्र बच्छाव, श्री नंदकुमार बनकर, श्री कृष्णाजी भगत, श्री विजय पगार, श्री रमेश पांडुरंग पिंगळे, महिला संचालिका माननीय श्रीमती शोभा बोरस्ते, माननीय श्रीमती शालन सोनवणे, सेवक सदस्य प्राध्यापक डॉक्टर संजय शिंदे, श्री चंद्रजीत शिंदे, श्री जगन्नाथ निंबाळकर, शिक्षणाधिकारी doctor Bhaskar Dhoke, doctor Dnyaneshwar Lokhande, doctor Nitin Jadhav, doctor Vilas Deshmukh, प्राध्यापक दौलत जाधव, डॉक्टर अजित मोरे, डॉक्टर कैलास शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते.